बाबासाहेब आंबेडकरांचा पवई येथील अतिक्रमण पाडणाऱ्या जातीवादी अधिकाऱ्याचा निषेध असो. पवई येथील पुनर् नागरिकांचं पुनर्वसन झालंच पाहिजे. पवई येथील अतिक्रमण झालेल्या नागरिकांचं पुनर्वसन झालंच पाहिजे. या हिरानंदी बिल्डरचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. हिरानंदानी बिल्डरचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या हिरानंदानी बिल्डरचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. पाडणाऱ्या हिरानंदानीचं हिरानंदानीला अटक झालीच पाहिजे.
मुंबई या विभागातील महानगरपालिकेने दोन हजार एकलाच नियमाकुल केलेली झोपडपट्टी, जिच्यामध्ये हजारो दलित बौद्ध बांधव राहत होते, ही झोपडपट्टी इथल्या सरकारनं इथल्या बिल्डरांच्या घशात ही जमीन घालण्यासाठी ती झोपडपट्टी उद्ध्वस्त केलेली आहे. हजारो दलित बौद्ध बांधव रस्त्यावर त्या ठिकाणी आलेले आहेत. आमचं सरकारला असं सांगणं आहे की आत्ताच लोकसभेच्या निवडणुका झाल्यात, तुम्ही या ठिकाणी जनतेच्या मताचा वापर करून इथं पुन्हा सरकारमध्ये त्या ठिकाणी आलेला आहात. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा प्रत्येक कुटुंबाला घर देण्याचा नारा का घर उद्ध्वस्त करण्याचा नारा हा तुम्ही त्या ठिकाणी तपासून बघावा. जर तुम्हाला देशातल्या बौद्ध बांधवांना, इथल्या दलित बांधवांना त्यांची घरं उद्ध्वस्त करणारे तुम्ही कोण? भारतीय संविधानानं या देशातल्या प्रत्येक माणसाला आत्मसन्मान, स्वाभिमानाचं जीवन जगण्याचा अधिकार दिला. या सरकारनं इथल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक कुटुंबाला घर असावं, त्याला नोकरी असावी, त्याला शिक्षण असावं, त्याला चांगलं आरोग्य असावं, हे सरकारनं या देण्याची जबाबदारी आहे. परंतु इथलं सरकार ही जमीन बिल्डरांच्या घशात घालण्यासाठी इथल्या दलित बौद्ध बांधवांना उद्ध्वस्त करून त्यांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीने या औरंगाबाद जिल्ह्यातून, या छत्रपती संभाजीनगरमधून Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना विभागीय आयुक्त मार्फत हे निवेदन दिलेलं आहे की तात्काळ या सगळ्या दलित कुटुंबांचं, बौद्ध कुटुंबाचं पुनर्वसन करा, अन्यथा हा बहुजन समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आमचं आव्हान आहे, तुम्ही आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये दलितांच्या मतावर डोळा ठेवून इथल्या दलितांच्या मतांचा वापर करून पुन्हा एकदा सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु इथल्या दलितांना उद्ध्वस्त करून त्यांचे हक्काधिकार हिसकून, त्यांच्या जमिनी हिसकावून तुम्ही कदापि या Maharashtra च्या सत्तेमध्ये येणार नाहीत. येणाऱ्या काळामध्ये हा दलित, इथला बौद्ध बांधव तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना देखील आमचं सांगणं आहे की इथल्या दलितांना, इथल्या बहुजनांना उद्ध्वस्त करून तुम्ही या देशाची सत्ता हस्तगत करू पाहतात, परंतु येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला इथली जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, याची गंभीर दखल घ्यावी. माझं नाव अरविंद कांबळे, मी प्रदेश महासचिव, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी. हो.
धिक्कार असो.
नंदानी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा छत्रपती राजर्षी शाहूजी महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. हिरा बिल्डरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
हिरानंदानी बिल्डरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
Thank you, धन्यवाद. तुम्हाला लगाय तुम्ही हा. तुम्ही सोडा, तुम्ही फक्त समोर जा. काय सांगाल, आज आपण या ठिकाणी आंदोलन केलं, निवे- निवेदन दिलं, कशा संदर्भात?
आज या ठिकाणी माननीय विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जय भीम नगर पवई मुंबई येथे एक वसाहत आहे. त्या ठिकाणी अनेक वर्षापासूनची ती वसाहत आहे. जवळजवळ पन्नास ते साठ वर्षापासून ती जुनी वसाहत त्या ठिकाणी होती. परंतु हिरानंदानी बिल्डर हा काही मुंबईचा नामांकित बिल्डर आहे. या त्या वसाहतीच्या चारही बाजूला या बिल्डरच्या टोलेजंग इमारती आहेत. त्याला ही जी इमारत होती, ही जी वसाहत होती, ही त्याच्या डोळ्यात खुपत होती. त्यानं या ठिकाणच्या काही मंत्र्या संत्र्यांना हाताशी धरून, तेथील स्थानिक प्रशासनाला हाताशी धरून रातोरात, म्हणजे पावसाळा चालू झाल्यानंतर आपल्यालाही माहीत आहे, नियम आहे की पावसाळ्यामध्ये कोणतंही अतिक्रमण काढता येत नाही. कोर्टाचे आदेश आहेत, शासनाचे निर्णय आहेत, परंतु या सगळ्या निर्णयांना केराची टोपली दाखवून तेथील स्थानिक प्रशासनाला हाताशी धरून हिंदा हिरानंदानी बिल्डरने त्या ठिकाणी गोरगरीब जवळजवळ सहाशे लोकांना बेघर केलेला आहे व रातोरात जेसीबी बुलडोजरच्या साहाय्याने तेथील ते घरं पाडून त्यांचे जे काही जीवनावश्यक वस्तू होत्या त्यांचाही चुराडा बुलडोजर खाली त्या लोकांनी केलेला आहे. भाडोती गुंड व त्या ठिकाणचे काही पोलीसवाले हाताशी धरून त्यांनी अमानुष असा लाठीचार त्या ठिकाणी तेथील नागरिकांवर, महिलांवर केलेला आहे. त्यामध्ये अक्षरशः ज्या काही प्रेग्नेंट महिला होत्या त्यांनाही मारहाण करण्यात आलेले आहे. जे काही वयोवृद्ध सत्तर ऐंशी नव्वद वर्षाचे जे काही नागरिक होते त्या त्यांनाही अमानुषपणे मारणा मारहाण करण्यात आलेले आहे. एवढंच नव्हे तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे दंगलीचे गुन्हेही पोलीस प्रशासनाकडून खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर आमची या माध्यमातून शासनाला विनंती आहे की त्या प्रकरणाची एस आय टी स्थापन करून त्याची चौकशी केली पाहिजे. जो काही बिल्डर आहे हिरानंदानी याच्या प्रॉपर्टीची चौकशी केली पाहिजे. यानं किती दलित वसाहती त्या ठिकाणी पाडून त्या ठिकाणी त्या वसाहतीच्या वसाहतीवर बिल्डिंगा बांधलेल्या आहेत, किती यांना भ्रष्टाचार केलेला आहे, याच्या मागे मंत्री कोणते, याचा सीडीआर रिपोर्ट तपासला पाहिजे. हा या महिन्याच्या महिन्याच्या दरम्यान कोणाकोणाला बोलला आहे. आचारसंहिता संपते, इलेक्शन होतात आणि गोरगरीब कष्टकऱ्यांचे घरं पाडले जातात. यांना कोणी वाली नाही का? सीएमच्या त्या रोडहून दहा ते पंधरा चक्रा होत असतील रोजच्या. कोस्टल रोडला थोडीशी गळती झाली तर सीएम तिथं पाहायला जातात, परंतु या ठिकाणी गोरगरिबांचे घरे पाडले जातात, परंतु ते त्याला साधी भेटही दे, दे- देत नाहीत. तर या प्रकरणामुळे सर्व समस्त आंबेडकरी समाजामध्ये रोष आहे की जय भीम ना नगर नावाची साठ वर्ष जुनी वसाहत त्या ठिकाणी पाडल्या जाते व तिची साधी कोणी मीडियाही दखल घेत नाही, एखादा मंत्री, स्थानिक आमदारही तिथे जाऊन भेट देत नाही व त्या लोकांचं प्रकरण दाबले जाते. त्यांना खोटे गुन्हे दाखल करून त्यांना त्याच्यात फसवण्याचे धाका देऊन त्यांना जेलामध्ये डांबण्यात आलेलं आहे. ज्या काही माता भगिनी आहेत त्यांचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल करून घेतलेले नाही, ज्यांना मारहाण झालेली आहे त्यांना एम एल साधी एम एल सी त्या ठिकाणी पास केलेली नाही प्रशासनाने. तर असं हे कोणासाठी करतंय शासन? शासन म्हणतंय की आम्ही पंतप्रधान आवास योजनेच्या नावावर लाखो करोडो घरं वाटलेत, परंतु साठ वर्षे पन्नास वर्षे जुन्या वसाहती जर एका बिल्डरच्या सांगण्यावरून तुम्ही रातोरात पाडून सहाशे घरं पाडून तेथील हजारो नागरिकांना तर जर तुम्ही वंचित करत असाल तर याच्यावर मोठी शोक शोकांतिका मला वाटत नाही. त्यामुळे आम्ही छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरातील समस्त आंबेडकरी पक्ष संघटना एकत्र येऊन आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने या ठिकाणी विभागीय आयुक्तांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले आहे की या प्रकरणाची एस आय टी स्थापन करून चौकशी झाली पाहिजे. जो काही बिल्डर आहे त्या ठिकाणचा जातीवादी हिरानंदानी बिल्डर, याच्यावर याच्यावर याची सी डी आर रिपोर्ट तपासल्या गेली पाहिजे, याच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे, त्या लोकांचं पुनर्वसन झालेलं झा- झालं पाहिजे. कारण की त्या- ती वसाहत पाडल्यापासून आठ आठ ते दहा दिवस होत आहेत, ते लोक अक्षरशः रस्त्यावर पावसामध्ये भिजत आहेत, ताडपत्र्या वगैरे ला- लावून राहत आहेत, परंतु प्रशासनाने त्यांना कोणत्याही प्रकारच्या सुविधा दिलेल्या नाही. तर माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की त्या वसाहतीचं पुनर्वसन त्याच ठिकाणी केलं पाहिजे, नसता आम्ही समस्त आंबेडकर चळवळीच्या वतीने मंत्रालयावर धडक मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही.
काय नाव?
मी दीपक निकाळजे, आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचा अध्यक्ष. जय भीम, जय भारत.